नमस्कार मंडळी, TrailSpice Tales तुमचं स्वागत. आज आपण आलो आहोत रायगड जिल्ह्यातील सुंदर किनारी गाव अलिबागमध्ये. आम्ही भाऊचा धक्का इथून M to M Ferry पकडली. ही roll on roll off ferry असल्यामुळे गाड्या थेट जहाजावर जातात. हा प्रवास म्हणजे Mumbai चा किनारा हळूहळू दूर होताना बघण्याचा एक सुंदर क्षण. पंचेचाळीस मिनिटांचा हा प्रवास अगदी सुटसुटीत आणि आनंददायी. मांडवा जेट्टी येताच कोकणाची ओळख करून देणारी झाडं, लाल माती आणि छोट्या खाड्या दिसायला लागतात. होमस्टेकडे जाताना आम्ही एका खास ठिकाणी थांबलो, Karmarkar Museum. प्रसिद्ध शिल्पकार नानासाहेब करमरकर हे भारतीय शिल्पकलेतील अत्यंत महत्त्वाचे कलाकार होते. शिल्पकार नानासाहेब करमरकर यांच्या एकशे पन्नासहून अधिक शिल्पांचा संग्रह इथे आहे. कोकणातील जीवन, साधेपणा आणि मानवी भावभावना इतक्या जिवंत भासतात की स्कल्पचर स्वतः बोलतायत असं वाटतं. कोकणात कला ही जमिनीशी आणि लोकांशी जोडलेली असते. हे म्युझियम त्याचं अगदी सुंदर प्रतिबिंब आहे. Karmarkar Museumवरून पुढे निघून आम्ही पोहोचलो आजोळ होमस्टेमध्ये. लाल मातीचं अंगण, नारळ सुपारीची झाडं, कोकणाचं ते घरगुती उबदार वातावरण लगेच जाणवतं.
दुपारी खाल्ली ती फिश थाळी. ताजी सुरमई, कोळंबी, सोलकढी आणि घरच्या मसाल्यांचा साधा पण सुगंधी स्वाद. कोकणातलं जेवण म्हणजे ओव्हर स्पाइस नाही, तर ऑनेस्ट फ्लेवर्स, अगदी मनापासून केलेलं. त्या दिवशी आम्ही आराम केला. कधी कधी प्रवासातील हा विरामच आपल्याला त्या जागेची ओळख करून देतो. सायंकाळी जान्हवीताईंनी प्रेमाने उकडीचे मोदक केले. नारळ गुळाचं सारण, मऊ उकडी आणि त्यांचं सहज हाताचं कौशल्य. कोकणाच्या घराचा उबदारपणा एका क्षणात जाणवला. दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही निघालो नगाव बीचकडे. आमच्या होमस्टेपासून बीच चालत पाच मिनिटाच्या अंतरावर होते. फ्लॅट कोस्टलाईनमुळे हा किनारा मुलांसाठी सेफ आणि फॅमिली फ्रेंडली आहे. काळसर वाळू, नारळांची रांग, शांत लाटा. येथील सिम्प्लिसिटी म्हणजेच ब्युटी. मुलांनी सँड कॅसल बनवलं, नंतर पाण्यात छोटे छोटे शिंपले गोळा केले. सकाळची हवा, समुद्राची सरसराट आणि मुलांचं हसू, हा अनुभव दिवसाची सुरुवात खूपच सुंदर बनवत होता. बीचवरून परत आल्यावर आम्ही होमस्टेमध्ये गरमागरम नाश्ता केला, थोडा आराम केला आणि दुपारचं जेवण झाल्यावर आम्ही नांदगावकडे निघालो. होमस्टेपासून नांदगावकडे जाताना रस्ता अगदी पोस्टकार्डसारखा दिसत होता. नारळ पोफळीच्या बागा, मोहक घरं, लहान लहान मंदिरे आणि काही ठिकाणी झाडांनी तयार केलेला नैसर्गिक ट्री टनेल.
सगळंच खूप सुंदर आणि शांत होतं. आम्ही पोहोचलो नांदगाव येथील श्री सिद्धिविनायक Ganesh मंदिरात. हे मंदिर खूप खास आहे, कारण येथील मूर्ती स्वयंभू आहे. स्थानिक लोक नवसाला पावणारा गणपती म्हणून ओळखतात. दर्शन घेऊन झाल्यावर मंदिराबाहेर आम्ही सर्वांनी ताज्या नारळ पाण्याचा आस्वाद घेतला. दुपारच्या उन्हात मिळालेला हा नैसर्गिक गोडवा एकदम ताजेतवाना करणारा होता. त्यानंतर सायंकाळच्या सुमारास आम्ही पोहोचलो काशीद बीचवर. पांढरी वाळू आणि निळसर समुद्र, हा किनारा स्वतःचीच वेगळी शांतता घेऊन येतो. सायंकाळी काही लोक किनाऱ्यावर निवांत फिरत होते, तर काही बोटस्वारी करत होते. मुलं पुन्हा सँड कासल बनवत होती. त्यांच्या आनंदाचं समुद्राशी कायमचं नातं असावं तसं.
Soft strums of the warm acoustic guitar blend with the gentle sound of the waves crashing against the shore.
आणि मी मी फक्त शांत बसून सोनेरी प्रकाशात रंगलेला समुद्र पाहत होते.
A serene melody
कधी कधी एखादं दृश्य काहीही न बोलता मनात बसतं, हा त्याचाच एक क्षण होता.
weaves through the breeze, creating a soothing rhythm that mirrors the ocean's ebb and flow.
तिसऱ्या दिवशी परतण्याआधी आम्ही भेट दिली श्री विजयानंद शेंबेकर यांच्या कार्यशाळेला. ते नारळाच्या करवंटीवर सुंदर कार्विंग करतात. त्यांनी बनवलेल्या वस्तू, त्यासाठी लागणारी बारीक साधनं आणि कार्विंगची संयमाने केलेली प्रक्रिया, हे सगळं ऐकताना जाणवलं की कोकणातील कला म्हणजे फक्त छंद नाही, तर परंपरा जपण्याचा एक सुंदर मार्ग आहे.
आणि मग आम्ही मांडवा जेट्टीवरून परतीची फेरी पकडली. समुद्रावरून हळूहळू मुंबईकडे जाताना सगळ्या आठवणी, किनाऱ्याची शांतता, नारळ पाणी, मोदक, सँड कॅसल, लोकल कला मनात एकदम घर करून गेल्या. मित्रांनो, जर तुम्हाला कोकणाचा साधेपणा, घरगुती चव आणि कला अनुभवायची असेल तर अलिबागची ही सफर नक्की करा आणि माझ्यासोबत अशा सुंदर प्रवासात सहभागी व्हा. Thank you.